भुताष्ट्यात ग्रामदेवता मेसाई देवी मंदिराजवळ पाण्याच्या कल्लोळ बांधकामाचा शुभारंभ. माढा तालुक्यातील भुताष्टे येथील ग्रामदैवत मेसाई देवी मंदिराजवळ पाण्याच्या कल्लोळ बांधकामासाठी पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या सहकार्यानं व माढा तालुका पूर्व भाजपा तालुका अध्यक्ष योगेश पाटील यांच्या माध्यमातून दहा लाख रुपये मंजूर निधीच्या कामाचं भूमिपूजन भाजपाचे नेते, सोलापूर जिल्हा दूध उत्पादक व प्रक्रिया संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी शहाजी आप्पा यादव, माजी जिल्हा परिषद सदस्य शंभूराजे मोरे, भाजपा माढा तालुका पूर्व तालुका अध्यक्ष योगेश पाटील, बावी सरपंच मुन्नाराजे मोरे, डॉक्टर विजयकुमार लोंढे, प्रवीण पाटील, दत्तानाना फरड, अतुल माळी, सुरेश आप्पा यादव, राजाभाऊ यादव, राजाभाऊ लोंढे, बाळासाहेब व्यवहारे, नवनाथ व्यवहारे, सरपंच सुरेश यादव, दिलीप यादव, भास्कर यादव, सुधीर यादव, विजय यादव, अनिल यादव, संतोष हनुमंत यादव, हर्षनंदन यादव, दत्तात्रय यादव, शहाजी वामन यादव, वैभव यादव यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.